नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. माजलगाव तालुक्यातील खरात आडगावात घाणीचे साम्राज्य, ग्रामस्थ त्रस्त. माजलगाव तालुक्यातील खरात आडगावात घाणीचे साम्राज्य पसरले असून खरात आडगाव येथील गावातील रस्त्यावर घाणीचे साम्राज्य पसरले आहे. याकडे ग्रामपंचायत प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचे नागरिकातून बोलले जात आहे. या गावात मूलभूत सुविधांचा अभाव आहे. या सुविधा पुरविण्यात ग्रामपंचायत प्रशासन पूर्णपणे अपयशी ठरले आहे. गावामध्ये रस्त्याची कामे झाली नसल्याने गटारीही बांधण्यात आल्या नाहीत. त्यामुळे गावातील संपूर्ण सांडपाणी व पावसाचे पाणी रस्त्यावर येते असे चित्र दिसत आहे. या साचलेल्या पाण्यात मोठ्या प्रमाणात डासांची उत्पत्ती होत असून दुर्गंधी आणि डासांमुळे ग्रामस्थ बेजार झाले आहेत. दुर्गंधीमुळे व डासांमुळे डेंग्यू आणि मलेरियासारखे जीवघेणे आजार होऊ शकतात. प्रशासनाने तात्काळ खरात आडगावातील ग्रामस्थांच्या आरोग्याकडे लक्ष देऊन उपाययोजना करण्याची मागणी ग्रामस्थांमधून केली जात आहे. RAYAT SANWAADसाठी परमेश्वर सोळंके, माजलगाव, बीड.